दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
धर्मनिरपेक्ष एकता टिकवून ठेवून ती मजबूत करण्याचं तसंच येणाऱ्या काळामध्ये संघर्ष छेडण्यावर आणि संघटना उभारण्यावर लक्ष केंद्रित करण्याचं आवाहन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे पॉलिट ब्युरो सदस्य डॉक्टर अशोक ढवळे यांनी राज्य अधिवेशनाच्या समारोप प्रसंगी केला. 1 मार्च रोजी सीपीआय एमच्या 24व्या महाराष्ट्र राज्य अधिवेशनाची यशस्वी सांगता सेलू येथे झाली. या अधिवेशनामध्ये पॉलिट ब्युरो सदस्य आणि पक्षाचे समन्वयक प्रकाश कारत, पॉलिट ब्युरो सदस्य निलोत्पल बसू, पॉलिट ब्युरो सदस्य डॉक्टर अशोक ढवळे उपस्थित होते. दिनांक 27, 28 फेब्रुवारी आणि 1 मार्च रोजी पार पडलेल्या 3 दिवसीय अधिवेशनामध्ये राज्यभरातून आलेले 337 प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी सामाजिक, राजकीय 8 ठराव मांडण्यात आले, जे एकमतानं पारितही करण्यात आले. मुख्य राजकीय आणि संघटनात्मक अहवाल राज्य सचिव डॉक्टर उदय नारकर यांनी मांडला. या अहवालावरील चर्चेमध्ये 59 प्रतिनिधींनी सहभाग घेतला. यामध्ये 14 महिला होत्या. डॉक्टर उदय नारकर यांच्या उत्तरानंतर अहवाल एकमतानं मंजूर करण्यात आला. यावेळी सोलापुरातील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांची विशेष निमंत्रित सदस्यपदी, तर ॲडव्होकेट MS Shaikh यांची राज्य सचिव मंडळ सदस्यपदी, तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव comrade Yusuf Shaikh major, comrade Nasima Shaikh, comrade Nalini Kalburgi, advocate Anil Vasam, Datta Chavan यांची राज्य समिती सदस्यपदी निवड करण्यात आली आहे. या सर्व नवनिर्वाचित सदस्यांचं पॉलिट ब्युरो सदस्य डॉक्टर अशोक ढवळे यांनी अभिनंदन केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.